डाळ तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, तर पण या पद्धतीने जर डाळ बनवली ना, तुमचा टाईमही वाचणार आहे आणि एकदम चवीला मस्त आणि भन्नाट अशी होणार आहे. एकदम म्हणजे एकदमच चवीला आणि करायला एकदम सोपी आहे ना. नमस्कार रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे चणाची डाळ आणि मसूरची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ अर्धा अर्धा तास भिजून घेतलेली आहे. चणाच्या डाळीपेक्षा अर्धा डाळ मसूरची घेतलेली आहे. बघा, तुम्ही कोणतीही डाळ इथे मुगाची सुद्धा, मसूरच्या ऐवजी मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. पण ह्या दोन्ही डाळीचं कॉम्बिनेशन करून तुम्ही एकदा डाळ बनवा, इतकी छान आणि चवीला बनते ना, विचारूच नका. इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम आकाराचे. ते टोमॅटो बघा अशा पद्धतीने कट करायचे आहेत आणि एक कांदा मीडियम आकाराचा कट करून घेतलेला आहे. दोन मिरच्या, तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. इथे बघा अशा पद्धतीच्या लसूण घेतलेला आहे. लसूणसुद्धा विदाऊट ठेचून घालता असंच घालायचं आहे, चार पाकळ्या. आता इथे म्हणाल तुम्ही शिमला मिरची कोण घालतं, पण एकदा तुम्ही ही शिमला मिरची ना घालून बघा, अगदी थोडीशी घालायची आहे, अर्धी आहे, बारीक बारीक पीस करून घेतलेले आहेत. अशी शिमला मिरचीसुद्धा घालून घ्यायची, एकदम भारी अशी चवीला एकदम धाबा स्टाईल डाळ बनवून तयार होते, इतकी छान होते ना. आता तुम्ही तुमच्या डाळीच्या हिशोबाने पाणी घ्या. इथे तीन कप पाणी घेतलेलं आहे मी, म्हणजे डाळ थोडीशी, आणि हरभऱ्याची जी डाळ आहे आपली चणाची डाळ आहे ना, ती शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं पाण्याचं सुद्धा प्रमाण जास्त घेतलेलं आहे. आता इथे एक चमचा हळद आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, बाकीचे कुठलेच इथे मसाले वगैरे वापरायचे गरज नाही. आणि थोडंसं गरम मसाला आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि बघा ह्याच्यामध्ये चमचा न फिरवता हे फक्त कुकरनेच असं असं हलवून घ्यायचं की म्हणजे जेणेकरून सगळं मिक्स होईल आणि ज्यावेळेस सिटी लागते ना त्यावेळेस तर आपला होणारच आहे. त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे वरून, तुम्ही तेलसुद्धा सोडू शकता, जेणेकरून की हे ना डाळ आपल्या जवळ शिटी मारते ना त्यावेळेस आपल्याला हे डाळ बाहेर येणार नाही याची, त्यामुळे तूप किंवा तेल घालायचं आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. मीडियम आचेवरती चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्यात, कारण चणाची डाळ असल्यामुळे थोडासा शिजायला वेळ जास्त लागतो. तर बघू शकता इथे चार ते पाच शिट्ट्यानंतर अगदी व्यवस्थित अशी डाळ शिजलेली आहे आणि डाळ तुम्हाला जास्तही गरगटाचे डाळीचा झालेला नाही आहे, डाळ तुम्हाला अगदी समजून येते की ही डाळ चणाची आहे अशी. बघा ह्या मीडियमला आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित अशी ही डाळ आणि अशीच ठेवायची आहे, इतकी छान लागते ना, तुम्ही फक्त एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण यासाठी तडका तयार करूया. तर ढाबा स्टाईल आहे म्हणून आपण थोडंसं ढाबा स्टाईल करूया. तुम्ही इथे तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. इथे मोठ्या चमच्याने दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप सारखं मेल्ट झालं ना की पटकन ह्याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे, कडक कडक जिरे आणि हिरवे सॉरी लाल मिरची घालून घ्यायची आहे.
लसूण चेचून किंवा कट करून तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. असा लसूणसुद्धा खूप छान लागतो, ठेचलेलासुद्धा चव येतो. तर हे थोडंसं भाजून घ्यायचं आणि याच्यामध्ये हिंग हिंग घालायचं. हिंगाने खूप छान चव येते, वेगळीच अशी एक टेस्ट येते जेव्हा हॉटेलमध्ये वगैरे आपल्याला खाताना येते. असं एकदम गरम असा तडका द्यायचा आहे, लाल तिखट घालायचं आहे, मस्त व्यवस्थित फिरून घ्यायचं. आणि हे घातल्यानंतर ना आपण पटकन असं हे डाळीमध्ये ओतायचं आहे, जास्त वेळ लावायचा नाही. एकदम जितकं कडक तडका होईल ना तितकं आपण ह्या डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे. बघा हे डाळचा तडका आहे ना किती छान असं तुम्हाला दिसेलच. सगळं असं आपण व्यवस्थित डाळ घालून घ्यायचं आणि दोन मिनिटासाठी असंच एखादा मिनिटभर इकडे तिकडे झाकून ठेवायचं, म्हणजे की व्यवस्थित मिक्स होईल गरम गरम. बघू शकता तुम्ही. वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं. अगदी ढाब्यावर मिळते मिळते ना त्याच चवीची. आणि बघितलं ना तुम्ही करायला किती सोपी आहे आणि पटकन होणारी आहे, अगदी टाईमसुद्धा लागत नाही आहे, पटकन अशी तयार होते झटपट अशी. आणि डाळसुद्धा बघा कशी शिजवली आहे, कशी छान झालेली आहे. तर ही पूर्ण रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही ही डाळ अशी सर्व करू शकता भाताबरोबर, ही डाळ तुम्ही व्यवस्थित खाऊ शकता. चला भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं मस्त खा, स्वस्त राहा. बाय.